आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन मधून अर्ज आम्ही आदरणीय सदाभाऊ, वैभवदादा, अशोकभाऊ आणि मी स्वतः आमच्या सगळ्या विचारांती आज अर्ज भरण्याचं चालू आमचं आम्ही आमच्या आमचे अर्ज भरण्याचं चालू केलेलं आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सात या तीन ठिकाणाहून आज आता अर्ज दाखल केलेले आहेत. उर्वरित अर्ज आम्ही मी माझा स्वतःचा अर्ज म्हणजे माझा स्वतःचा आणि माझ्या पत्नीचा, नगराध्यक्षपदासाठी माझ्या पत्नीचा आणि माझा अर्ज मी उद्या दाखल करणार आहे.
आज किती तुमचे किती अर्ज? तीन अर्ज दाखल केले.
आज प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक सातमधून आज आम्ही या ठिकाणी अर्ज भारतीय जनता पार्टीच्या वतीने दा-, दाखल केलेला आहे.
भाजपचा जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे का?
जागा वाटपाचाच पूर्ण तिढा संपलेला आहे.
आपल्याला किती सीटा मिळाल्या?
ते आत्ता काय बोलायला, उद्या माझ्या नगराध्यक्षपदाचा अर्ज भरताना सगळे असते ते, त्यावेळी ते सगळे बोलते.
सुरुवातीपासून तुमचं नाव चर्चेत होतं, अजून का विलंब का लागलाय?
विलंब अशा राजकीय गोष्टीसाठी काही लागतो, शिटा वाटप खालचं वरचं होण्यासाठी थोडा विलंब लागतो, परंतु सगळे कधीही आमचा दुरावा न होता सगळी व्य-, चर्चा व्यवस्थित चालू होते. वेळ व्यव-, योग्य यायला लागते, ते पद्धतीने वेळ झालेली आहे, झालेली आहे सगळं. आता कुठेही कुणाच्याही मनात काही कुठलीही शंका त्या ठिकाणी नाही. विटेकरांना मी सगळ्यांना सांगतो की भारतीय जनता पार्टी एक संध आहे.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवारी तुम्हालाच मिळणार.
नगराध्यक्षाच्या पदाच्या उमेदवारीचा अर्ज मला सर्वानुमते काल दाखल करण्यासाठी सांगितलेला आहे, म्हणजे माझ्या पत्नीला. प्रभाग क्रमांक एक मधून सौ वर्षा दत्तात्रय तारळकर, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक दोन मधून सौ सुवर्णा कुमार लोटके आणि प्रभाग क्रमांक सात मधून ओम राजेंद्र टकले या तिघांचे अर्ज भारतीय जनता पार्टीच्या वतीने दाखल केलेले आहेत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.